कांद्याच्या सालापासून आपण Onion Peel tea बनवणार आहोत. याच्यात आता थोडं पाणी घालून घेऊयात आणि चोवीस तासासाठी हे असंच झाकून ठेवून देऊयात. चोवीस तास झालेले आहेत आणि आपला Onion Peel tea तयार झालेला आहे. त्याचा सालाचा सगळा रंग पाण्यात उतरलेला दिसतोय. Onion Peel tea हा पोटॅशियमनी समृद्ध असतो, जो झाडाच्या रूट डेव्हलपमेंटसाठी मदत करतो आणि फ्रुटिंगसाठी हेल्पफुल असतो. त्याचबरोबर याच्यात phosphorus, iron, zinc, calcium, magnesium असेही घटक असतात. आता आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला हा देऊया भरपूर फुलं येण्यासाठी. गुलाबाच्या झाडाला ऑलरेडी पाच कळ्या आलेल्या आहेत. इथे तीन कळ्या दिसत आहेत, इथे एक कळी आहे, इथे एक कळी आहे. अजून भरपूर कळ्या आणि फुलं देण्यासाठी आपण हा Onion Peel tea झाडाला घालूयात.